श्री गुरुदेव कनिष्ठ महाविद्यालय वडीगोद्री इथं विद्यार्थी निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न. वडीगोद्री इथं कला आणि विज्ञान शाखेच्या विद्यार्थी यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच पंढरीनाथ खटके यांना आमंत्रित केलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे प्राचार्य आर के माळी सर होते. तसेच कार्यक्रमाला उपस्थित शाळेचे माजी मुख्याध्यापक मांगदारे सर, संतोष भोजने हे देखील उपस्थित होते. तसेच या निरोप समारंभामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच सायन्स आणि आर्ट या दोन्ही बॅचची मुलं आणि मुली मिळून एकशे सत्तावन्न विद्यार्थी परीक्षेत बसले आहेत. आणि तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच पंढरीनाथ खटके यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आर के माळी सर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. समारंभामध्ये विद्यार्थ्यांना जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक अंगद खंडेभराट, Appa Gawade, Khatke sir, Kiran sir, Dandge madam, Thakur sir, Gawade sir, Iralwad madam, Khillare sir, Solanke sir, Atram sir, Munde sir यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला म्हणून गावचे सरपंच यांनी शाळेचं कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज बारावीचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या बारावी आणि सायन्स मिळून एकशे सत्तावन्न विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत आणि त्यांना आज या या ठिकाणी शाळेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये कोण कोणत्याही प पदावर जाण्यासाठी आजपासून त्यांनी किंवा ही वास्तू सोडताना त्यांनी आजपासूनच फोकस करावा असंही त्यांना संबोधण्यात आलेलं आहे. तर त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी लाख लाख नव्हे तर शाळेच्या वतीने करोड करोड शुभेच्छा. धन्यवाद.
अश्विनी बाबा विज्ञान शाखेत शाळेत
आहे. आमचे कॉलेजचे नाव श्री गुरुदेव विद्यामंदिर आहे. आमचे कॉलेजचे लेक्चर एकदम अतिशय छान होते. आम्हाला जे विषय पहिले खूप अवघड वाटायचे ते विषय आता सरांनी आम्हाला क्लिअर करून दिले. त्या पेपरची पूर्ण तयारी करून घेतली व आता दोन दिवसावर आमचे पेपर आले, त्यामुळं सरनी आम्हाला अतिशय छान प्रकारे तयारी करून घेतली आमची.
पुढे कोणत्या फील्डमध्ये जाणार आहे?
पुढे डी फार्मसी करायची.
ओके, धन्यवाद.
माझे नाव वैष्णवी चंद्रकांत राऊत.
हां, अभ्यास कसा झाला?
माझा अभ्यास अभ्यास फार फार चांगला आहे व मी रोज सकाळी चार वाजता उठून अभ्यास करते. माझी अशी इच्छा आहे की मा मला बारावीत चांगले स्कोअर मिळावे व मी नर्सिंग कोर्स करायचा आहे मला.
पुढे कोणत्या फील्डमध्ये ॲडमिशन घेणार आहे बारावीनंतर?
B S C nursing.
C A करणार आहे. ओके, धन्यवाद.